ग्रामसभा सांगितलं तसं ग्राहक म्हणजे या देशातला जन्मलेला प्रत्येक व्यक्ती मरेपर्यंत ग्राहक आहे, जन्मल्यापासून मरेपर्यंत. मग तो मुस्लिम असू द्या, ख्रिश्चन असू द्या, ईसाई असू द्या, हिंदू असू द्या, मातंग असू द्या, चांभार असू द्या, कुणी असू, या देशामध्ये जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा मरेपर्यंत ग्राहक आहे. मग तो ग्राहक जो आहे त्या ग्राहकासाठी जर कुठं फसवणूक झाली, जर खरेदी करतो ना आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जे खरेदी करतो ते खरेदी करत असताना कुठं जर तुमची फसवणूक झाली, तुमची दिशाभूल झाली, तुमचं शोषण झालं तर त्याला न्याय कुठं मागायचा आणि त्याच्यासाठी कुठली कुठली न्याय व्यवस्था आहे या संदर्भामध्ये मी एक थोडक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मला माहित आहे तुमची ग्रामसभा आहे, ग्रामसभेमध्ये गावाचे महत्त्वाचे विषय घेऊन तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत आणि नंतर मला असंही कळ-